रात्रीच आहे ना बघ, आता आभाळ झाली त्याच्यामुळे
मित्रांनो, खोंड कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. आपण सध्या राजूर गणपती तालुका भोकरदन जिल्हा जालना या ठिकाणच्या राजूरच्या बैल बाजारामध्ये आहोत आणि या ठिकाणी आपण संपूर्ण दावणीचा व्हिडिओ घेतोय. याचीही किंमत जाणून घेऊ. कवळं वासरू आहे, फार जबरदस्त खोंड सध्या. दादा, कसं नाव आपलं?
अभिषेक शेजूळ, कोटा दाभाडी, कोटा दाभाडी.
अभिषेक शेजूळ, कोठा दाभाडी या ठिकाणचा तरुण तडफदार व्यापारी आहे. आणि आज दावणीला किती आहे आपल्याकडे सध्या आता?
तीन नागोरी बाकी होते.
तीन नागोरी वासरं बाकी. काय सांगितली याची?
ते पंचेचाळीस हजार
पंचेचाळीस हजार रुपये किंमत सांगितली. काय होईल फायनल? फायनल
फायनल चाळीस.
चाळीस पस्तीसपर्यंत नाही होणार. पस्तीसपर्यंत चाळीस हजार रुपये फायनल फायनल राहील. हुर! खूप जबरदस्त आणि रुबाबदार खोंड आहे. त्याच्यानंतर एक हे काय दाताला नसेल ना अजून? बिंदात वासरू आहे. हे अतिशय एकदम बारीक वासरू. याचे काय सांगितले?
तीस हजार रुपये.
तीस हजार रुपये. तरी काय होईल? पंचवीसपर्यंत देऊन टाकू असं म्हणणं आहे. त्यात दोन पाच हजार रुपये कमी होऊ शकतात. हुर! याचे
चाळीस हजार रुपये.
चाळीस हजार रुपये सांगितलेली किंमत आहे. तरी पाच हजाराचा फरक ठेवून पस्तीस हजार रुपये, दोन पाच हजार रुपये आणखी त्यात कमी होऊ शकतात.
पस्तीस देऊन टाकू.
तर बाकी एक नंबर नागोरी, तिन्ही वासरं नागोरी आहे. किती होते आजच्या दावणीला?
चार होत्या,
चार होते, त्यातला एक गेलाय. त्यांच्यापेक्षा मोठा होता का?
लहान होत्या सगळ्या.
सगळ्यामध्ये लहान होता. तर ही तीन नागोरी वासरं आपल्याला कशी वाटली कमेंटमध्ये कळवा. आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ मित्रांपर्यंत शेअर करा. आणि आपण राजूर गणपती तालुका भोकरदन जिल्हा जालना या ठिकाणी नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेसाठी एंट्रन्स एक्झामच्या तयारीसाठी हॉस्टेल चालवतो. आपल्याला त्या हॉस्टेलला जर आपल्या तिसरी चौथी पाचवीच्या विद्यार्थ्यांना टाकायचं असेल तर आपण चौऱ्याण्णव झिरो पाच चौऱ्याहत्तर सत्तर चौऱ्याहत्तर या आमच्या व्हॉट्सअप नंबरवर किंवा मोबाईल नंबरवर संपर्क साधू शकता. धन्यवाद.